अकलूज नगर परिषदेची निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी स्वबळावर लढवणार असून नगरसेवकांच्या सव्वीस जागा आणि नगराध्यक्षपद अशा सर्व जागा लढवणार आहे पद्मजादेवी प्रतापसिंह हो मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवली जाणार असून ॲडव्होकेट दिव्यानी रास्ते यांची नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून निवड करण्यात आलेली आहे तरुण आणि उच्च शिक्षित उमेदवार असल्याने अकलूची जनता मला साथ देईल तसेच पक्षातील ज्येष्ठ नेत्यांनी देखील माझी निवड करून जो विश्वास टाकला आहे तो मी सार्थ करेन असा विश्वास नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ॲडव्होकेट दिव्यानी रास्ते यांनी व्यक्त केला आहे पहिल्यांदा तर आज तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे काय सांगाल कोणत्या हेतून किंवा कोणत्या उद्देशाने हा प्रवेश झालेला आहे प्रवेश हेतू असा काहीच नाही हेतू हा पहिल्यापासूनच जनसेवाच आहे आणि तो नेहमी तोच राहणार आहे सो हां जनसेवेसाठीच आम्ही हा प्रवेश केलेला आहे नगर पताचा अकलूज नगर नगरपरिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार तुम्ही आहेत आणि पप्पांसारखं एक मोहिते पाटलांचं मोठं नाव तुमच्या पाठीशी असताना कोणते विकासाचे विजन डोळ्यासमोर ठेवून तुम्ही या निवडणुकीला सामोरं जाणार आहे अकलूज नगर परिषदेचा विकास हा ध्येय आदरणीय पप्पासाहेब असतील दादासाहेब असतील आईसाहेब असतील यांनी हे लहानपणापासूनच आम्हाला बाळकडू दिलेलं आहे जनसेवेचं जनहिताचं अकलूजमध्ये बरेचसे प्रश्न आहेत मग तो रस्त्याचा असेल गटारींचा असेल पुनर्वसनाचा असेल किंवा इतर काही बाकीचे जन जनतेचे प्रश्न सो ते प्रश्न सोडवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन आणि पक्षाचे जे काही वरिष्ठ नेते आहेत आदरणीय उमेशदादा असतील आदरणीय अजितदादा असतील त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पप्पासाहेब आईसाहेब दादासाहेबांचा सा आशीर्वाद घेऊन मी माझं कर्तु का, कार्य पुढे सुरू ठेवेन आणि जनसेवा करत राहीन अकलूज हे खरं तर जिल्ह्यातले एक राजकारणाचं केंद्रबिंदू मानलं जातं पहिल्यापासून इथे उपमुख्यमंत्रीपदापासून अगदी ज्या ग्रामपंचायतच्या सरपंचापर्यंतची सगळी पदं या अकलूज शहरानं पाहिलेली आहेत अनुभवलेली आहेत तरी देखील अकलूजमध्ये दे मध्ये तर एकेकाळी जो अकलूजच्या नावाचा गौगावा होता पूर्ण आशिया खंडामध्ये आज ती परिस्थिती बदललेली दिसते रस्ते बकाल झालेले दिसत आहेत अनेक समस्या नागरिकांच्या समोर दिसत आहेत काय कारण वाटतं या सगळ्याचं या सगळ्याचं कारण म्हणजे अकलूजमध्ये मध्ये असलेली दहशत असेल अगदी गेल्या पंचाहत्तर वर्षापासून आमच्या वयाच्या दुप्पटीने जे आमचे वरिष्ठ नेते कार्य करत आहेत तेव्हापासून आणि लहानपणापासून आम्हाला जे शिकवलेलं आहे त्या सगळ्या गोष्टींपासून जर बघायला गेलं तर ही दहशत असेल किंवा त्यांचं जे या पक्षातून त्या पक्षात एकाच आत्ता जसा जा हे झाला की एक एकाच घरातले दोन पक्षात आहेत कोणी भाजपाचा उमेदवार आहे कोणी मशालीचा उमेदवार आहे तर ह्या सगळ्यामुळे जनता इतकी कन्फ्यूज होती आहे आणि ह्या सगळ्या त्यांच्या पक्ष प्रवेशाच्या आणि घराणेशाहीच्या याच्यामध्ये जनतेचे प्रश्न सुटत नाही आहेत आणि हाच सर्वात मोठा मुद्दा आहे आणि त्याच्यासाठीच आम्ही ही आम्ही हा, हा हे कार्य सुरू ठेवलं आहे आणि सुरू केलं आहे आणि ते पुढे तसाहीच सुरू ठेवत राहू तुमचं वय अतिशय कमी आहे अतिशय तरुण वयामध्ये तुम्ही या राजकारणाच्या आखाड्यात उतरलेला आहात जर नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहात तर एवढ्या कमी वयामध्ये अनेक सिनियर नेते तुमच्यासोबत काम करणार आहेत कसं स्वीकारतील मतदार कसं स्वीकारतील आणि पक्षातले जे सिनियर आहेत ते कसं स्वीकारतील पक्षातल्या सिनियर लोकांचंच मार्गदर्शन मला आहे आणि आजच्या काळात बघायला गेलं तर एका युवा नेतृत्वाची खरंच खूप गरज आहे जसं आपण बाहेरच्या जगातही बघतो सगळ्या गोष्टींमध्ये असेल मग ते टेक्नॉलॉजी असो किंवा मॅनेजमेंट असो किंवा काही असो त्याच्यामध्ये एका युवा नेतृत्वाची गरज अक्लूजला आहे असं मला वाटतं आणि माझ्या वरिष्ठांनाही वाटतं म्हणूनच का होईना त्यांनी मला ही संधी दिलेली आहे आणि मी या संधीचं सोनं नक्की करणार